राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, पुणे गुलटेकडी, अभोना, लासूर स्टेशन, अहिल्यानगर, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 1001 वाहनांमधून कांद्याची आवक आज आली होती. आज उन्हाळी कांदे 800 रुपयापासून 1702 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर गोल्टी 400 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी गोल्टीचे भाव 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे निघाले. तर अभोना येथे आज सकाळ सत्रामध्ये नंबर 1 प्रतीचे कांदे 1350 ते 1630 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1100 ते 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 750 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 400 रुपयापासून 1155 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 250 ते 655 रुपये क्विंटलपर्यंत आज अभोना येथे विकले आहे. तर पुणे गुलटेकडी ते 8587 क्विंटल कांद्याची आवक आली होती. 700 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी आज कांदे विकले आहेत. सरासरी कांद्याचे भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते सरासरी कांदे विकले आहेत. तर लासूर स्टेशन येथे आज सरासरी कांदे 775 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त 1210 रुपये क्विंटलपर्यंत लासूर स्टेशन येथे आज कांदे विकले आहेत. लासूर स्टेशन येथे 496 वाहनांमधून आज कांद्याची आवक आली होती. तर नगर येथे 24,754 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 250 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर 900 रुपये क्विंटलला आज नगर येथे निघाला. तर चेन्नई ते 45 गाड्यांची आवक झाली होती. मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त आज 1800 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज 49,734 गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.